नमस्कार मंडळी, Chakarmani Vibes मी सिद्धी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणार आहोत आचऱ्याच्या मार्केटमध्ये. आजचा माशांचा रेट काय आहे ते आपण बघणार आहोत, कारण की आज गुरुवारचा बाजार आहे. तर आज आम्ही मासे घेण्यासाठी चाललो आहोत. तर आपण बघूया काय आज माशांचा रेट आहे ते. चला.
घरी आहे दोनशे दिये.
ह्यो कसलो हा मासो? शेर. काटेरी ना, काटे असतात ना?
करली बांगडे न्यावा.
बांगडे कसे?
दोनशेचे सगळे.
दोनशेचे. लावतलाच काय?
हे दोन लावून घेतले तेवढे.
ए तो पराडो मासो, ह्यो पराडो.
चांद मासे ते चांद मासे ते मस्तपैकी पापलेटासारखे.
चांदा हा चांद चांद मासो.
सेम पापलेटासारखे.
चांदा होत आणि ता काय ता
तो चरचो
काय होया बोला.
आणि
नेसाटी ही भारी लागतात, मस्त लागतात.
पाव मस्त एक नंबर.
हे काय बांगडे ह? कसे बांगडे?
बांगडे बांगडे दोनशे दहा.
दोनशे दहा. आज लहान आहेत बांगडे.
ते मोठे आहेत ते बघा.
मोठे कसे?
ते दोनशेचे चार आहेत, पाच
सगळेच मोठे.
हे हे एवढे पण नाही ना मोठे. आणि करली?
करली चारशे साडेतीनशे देणार एकच रुपये.
होय, ते बारके बांगडे आहेत.
कशात बांगडे? शंभरा नोट.
कशी?
पाचशे रुपयात पूर्ण. आणि ही
चारशे.
हो सगळं वाट एक आहे.
ठेव.
आदर
घेऊया.
तिका माहिती असा देता देते.
कशी पापलेट?
पाचशेची सहा आहेत, पाचशेची आठ आहेत.
पाचशेची सहा, पाचशेची आठ.
कर्मा ठेव माझ्यांका माझ्यांका कर्माचा धोडिया बिडिया पन्नास.
ह्यो कसलो मासो? कानय. हा कानय. कानय.
एक हा विचार.
हा
ही कशी आहे? सातशे साडेसहाशे घेतले. ताजी आहे एकदम. आठशे नऊशे रुपये किंमत घेऊन बसता येत नाही.
खाते ना चढवा नको असं मेरे पाच
मंडळी, ही कानय हा, ही आपण आता घेतो सातशे रुपयाची हा. पण किती देतात आता?
आठशेची आहे, सहाशे देतात.
आठशेच्या सहाशे एक देतात. तर आता आपण ही घेऊया, कटिंग करून घेऊया.
तू रोजच ये चढवा व्हिडिओ करू. ऐक रा. होय होय आताच चांगला दोडिया घे शंभरात दोडिया देऊ.
आपण ही आता कानय घेतलं होत्या मावशींकडून, तर ही आता आपण कट करून घेऊया. हे बघा केवढी मोठी आहे.
मावशी ठेव होय. हा ठेवा ठेवा.
उशिरा.
खवळा भरपूर आहेत ना. हम्म. मांजरांची मजा.
माझ्याकडे असतात बांधव काकावर.
हो, किती खातील खाऊन खाऊन. हम्म, कडक हा. हो, त्याच्यात गाबुळी नसता ना.
पातळ ना एवढे?
हा हा. <laughs> चला नको ना.
नको.
हो ते नाही, उगाच आपण विचारल्याशिवाय नाही. आता आम्ही मगाशी मार्केटमधून मासो आणलो, kanay मासो. तो मी आता धुवून घेतोय स्वच्छ पाण्यामध्ये, कारण ते का खवळा म्हणून आधी स्वच्छ धुवून घेते. मोठी मोठी खवळा आहेत बघा एका. नाही ना.
जे टकले भाजाचे नाही ना हे हे नुसत्या कट्टाचा ही भाजात वाट ही भाजात वाटतं.
हा हा बा, तो व्हिडिओ करतोय. आता ह्या पाणी आम्ही ना झाडांका घालतो माशाचा. पप्पा
हम्म, हम्म.
घे, मिठाचंच घे.
बोल.
आता या माशात मी थोडासा मीठ लावून घेते. आधी आम्ही मगाशी लावलं होतं, पण आता मी धुतलंय त्याच्यामुळे परत थोडंसं लावून घेते. तर मंडळी मी आता हे मगाशी मासे धुवून घेतले ते मी आता फ्राय करते. तर त्याला पहिल्यांदा मी मॅरिनेशन करून घेते. कोकमाचा आगळ लावते, त्यानंतर मसाला लावते, तेच झालं, आणि थोडीशी हळद घालते आणि हे सर्व मी माशाला आता लावून घेते. आता हे मॅरिनेट करून झालेले आहेत फिश, तर आता मी हे फ्राय करून घेते. ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलंय, त्या पिठामध्ये थोडंसं मीठ घातलंय, लाल तिखट घातलंय, थोडासा घरगुती मसाला, हळद घालून मी हे मिक्स करून घेतलंय मॅरिनेशनसाठी. आणि मी हे आता एक एक तव्यावरती फ्राय करते. तेल आपलं तापलेलं आहे चांगलं. किती मस्त तुकडे पडले आहेत बघा. आमच्याकडे कानाई मासा म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा.
हम्म.
आता ही आपली एका साईडने फ्राय झालेली आहे, तर मी आता ही पलटी करून घेते. हे बघा किती छान झाली बघा फ्राय, एकदम सुरमईच्या तुकड्यांसारखी दिसते ना. हे बघा. स्वराज, तू खातलं यो मासो आवडतं तुला?
हा. हम्म. हा.
ठीक आहे, तुला देते हा मी.
स्वराज, याच्यातला कुठला पाहिजे तुला? किती आहेत बघ. One two three four five six.
One two three four five six seven.
Six आहेत. मोठा पाहिजे की छोटा पाहिजे?
मोठा.
मोठा. आणि दीदीला?
छोटा.
दीदीला छोटा. अरे दीदी मोठी आहे ना बाळा, दीदी मोठी आहे ना, दीदीला मोठा देऊया ना.
ना हा.
का रे, तुला आवडतो म्हणून?
हा.
तर मंडळी मासो फ्राय करून झालो हा. मगाशी मी यो दाखवले ना कानाई मासो, हे बघा. तर आता मी जेवक बसतोय. त्या सार बनवलोय, ह्या सार हा मिक्स करमाट माशाचा.
आणि त्याच्यासोबत भात आणि bombil फ्राय. एक नंबर बेत. घेऊ केव्हा. तर आताच आम्ही मार्केटमधून मासे घेऊन आलो आहे. तुम्ही बघितलात माशांचा रेट काय होता ते. तर तुमच्या इकडे माशांचा आजचा रेट काय आहे ते मला नक्की सांगा कमेंट करून. आजची ही माशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हा आम्ही जो kanay masa आणलाय तो तुम्ही कधी खाल्लाय का आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.